रोखठोक पत्रकारिता, शब्दांची उंची, उंचीचं सामर्थ्य, लोकशाहीचा खरा आधारस्तंभ, जो आणतो सत्य उजेडात, मांडतो ठोस भूमिका अन्यायाविरोधात, मिळवून देतो न्याय सकल जना. आपण पाहत आहात पुण्याचं अग्रगण्य news network hello Pune news, आधुनिक लोकशाहीचे प्रतिबिंब.
सर्वप्रथम जेव्हा व्यवसाय startup केला तो आपण एका मोठ्या शहरामध्ये केला आणि त्या ठिकाणी काय झालं की आपण मार्केटिंगची मला पहिली स्टेटस नॉलेज काहीच नव्हतं, त्याच्यामुळे तो व्यवसाय ठप्प पडला. आपलं मी लोन केलेलं होतं आणि लोन आणि ती कंपनी पण काय आलं बंद पडली. म्हणजे मार्केटिंग नसल्यामुळे विक्री पण होत नाही आणि पुढे लोनचे हप्ते पण आहेत, कामगारांचे पगार आहेत, सगळं बघून खूप पहिल्यांदा सुरुवातीला खूप अडचणी आल्या. पण त्यातून वडील होते सोबत, वडिलांची खूप साथ होती. त्यातून नंतर पुढे पुढे येत येत हा व्यवसाय यशस्वीपणे आता गेली 3 वर्ष झालं एकदम व्यवस्थित व उच्च प्रकारच्या ऑर्डर येतात. मी आता कर्नाटक, बँगलोर या पूर्ण त्या ठिकाणी पूर्ण सप्लाय पण करतो आणि हा व्यवसाय आता मी असा असा पुढे आणलेला आहे. नमस्कार, मी सुजल सुधीर palande, राहणार मुखई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तुम्हाला कसं सुचलं होतं हा व्यवसाय सुरू करायचा?
हा खरं तर या आपल्या गावामध्ये एक शेततळ्याचं काम चालू होतं. ते आपले मित्रच होते, त्यांचं शेततळ्याचं काम चालू होतं. नंतर त्यांचं काम झालं, कागदही टाकला गेला, परंतु नंतर तो कागद काही कालावधीनंतर लगेच खराब झाला. त्याचं नंतर मी त्यात मला जाणून घ्यायची इच्छा झाली की हा कागद का खराब झाला बाबा, की त्यांनी कसं काम केलं याचं. नंतर मी जाणून घेतलं तर त्यात 2 क्वालिटी असतात, एक व्हर्जिन आणि एक प्युअर व्हर्जिन. तर नंतर मला समजलं की ती प्युअर व्हर्जिन जर मटेरियल वापरलं तरच तो कागद उन्हात टिकतो. परंतु कंपनीने, ज्या कंपनीने काम केलं त्या कंपनीने फक्त, मी कंपनीचा उल्लेख नाही करणार, पण त्या कंपनीने फक्त पैसे कमवण्यासाठी ते काम केलं, पण ते शेतकऱ्याचा तो कागद टिकला गेला नाही. मग मी त्यानंतर ठरवलं की आपल्याला पण हा धंदा करायचा, व्यवसाय करायचा आणि आपल्याला प्युअर व्हर्जिनचं मटेरियल आपण ठेवायचं आणि शेतकऱ्यांना त्याचा सप्लाय करायचा.
सुरुवातीला कुठं प्रशिक्षण वगैरे किंवा माहिती घेतली होती?
सुरुवातीला माहिती म्हणजे त्यात खूप दिवस मी हा व्यवसायासाठी फिरत होतो, कारखान्यांना भेट दिली, मोठ्या मोठ्या कारखान्यांमध्ये गेलो, त्यातून भेट देऊन त्यानंतरच मी हा startup सुरू केला.
आता काय नावाने आपला हा व्यवसाय सुरू आहे
आपलं नाव आहे trimurti plastics.
आणि हे नाव ठेवण्यामागचं काय कारण आहे?
हे नाव म्हणजे एक <laughs> वडिलांची इच्छा होती की हे नाव ठेवावं त्रिमूर्ती, त्या दृष्टिकोनातूनच आपण trimurti plastic हे नाव आपण ठेवलं.
आता तुम्ही एवढ्या कमी वयामध्ये हा व्यवसाय सुरू केलाय, काय अडचणी आल्या का सुरुवातीला?
सुरुवातीला खूप अडचणी आल्या, कारण की वय खूप कमी होतं. त्यानंतर आपण म्हणजे वडिलांची पण तर खरं तर खूप साथ होती, त्यामुळेच हा व्यवसाय करण्यात मला यश आलं. नाहीतर एवढं सोपं नाही की एवढा मोठा व्यवसाय उभं करणं आणि त्यात एवढ्या कमी वेळात उभं करणं एवढं सोपं नव्हतं. परंतु वडिलांची खूप साथ असल्यामुळे हा व्यवसाय पूर्णपणे यशस्वीरित्या उभा झाला.
हा व्यवसाय कधी सुरू केलेला आहे तुम्ही?
हा व्यवसाय आपण साधारण 2019-20 यामध्येच आपण हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये सुरू केला.
हा, कोरोनाच्या काळातच आपण हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
तेव्हा काय अडचणी आल्या का तुम्हाला?
सुरुवातीला अडचणी खूप आल्या, कारण की त्या काळात माणसं भेटत नव्हती कामाला. प्रथमतः म्हणजे आपला पहिलं मार्केटिंग क्षेत्रात आपल्याला काही नॉलेज नव्हतं.
आणि मग प्रथम आपण शिक्रापूर या ठिकाणी आपण सुरू केलं होतं स्टार्टअप, परंतु तिथे मार्केटिंग नसल्यामुळे काय व्यवसाय जास्त चालला नाही. परंतु मग त्यानंतर तो व्यवसाय आपण ठप्प केला आणि त्यानंतर दुसऱ्या गावामध्ये चालू करून एक नवीन नॉलेज लावून आणि मार्केटिंग करून आपण हा व्यवसाय सुरू केला. तो यशस्वीरित्या एकदम चांगला यशस्वीरित्या यशस्वी झाला.
कोणताही व्यवसाय करायचं म्हटलं तर गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर लागते, तर त्याचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही?
त्याचं नियोजन म्हणजे वडिलांच्या नावावरती मी बँकिंगचं लोन करून प्रथम हा व्यवसाय सुरू केला. पहिल्यांदा काय एवढं काय आपल्याकडे बजेट नव्हतं ना, एवढं आपण मोठे माणसं नाही, आपण सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेले माणसं आहोत. आणि मी वडिलांच्या नावावरती लोन करून ते आत्ता हा व्यवसाय इथपर्यंत पुढे आणला.
तर सध्या तुमचं वय किती आहे आणि काय करता तुम्ही?
माझं वय सध्या मी 19 वर्ष आहे. मी आत्ता 12वीमध्ये शिक्षण घेतो आणि हा व्यवसाय पण बघतो.
तर जी प्लास्टिकची ताडपत्री आहे ते बनवण्याचं प्रोसेस कसं असतं?
आता ही जी ताडपत्री आपण बनवतो, प्रथम आपल्याला रोल फॉर्ममध्ये आपण ती ऑर्डर करतो, जेवढी लागते तेवढी, एक 400 मायक्रॉन, 500 मायक्रॉन. 500 मायक्रॉन काय होतं, शेततळ्याला वापरलं जातं, शेततळ्याला जाडी जास्त लागते. आणि जे वाळवण वगैरे घालायची लागते कवर वगैरे बनवण्यासाठी, ते सगळं 200 आणि 300 मायक्रॉन असतं. ते आपण प्रथमतः आणतो, त्याचे जॉईंट करतो आपण, ते जॉईंट केली जाते, नंतर त्याला गोठ मारला जातो आणि गोठ मारल्यानंतर आपण त्याला होल मारून रिबीट मारतो आणि त्यानंतर ती प्रेस होऊन पॅक केली जाते, विक्रीसाठी ती तयार होते.
आता जी ताडपत्री आहे ती कोणत्या कोणत्या व्यवसायासाठी वापरली जाते?
गाड्यांचा जो व्यवसाय असतो त्यासाठी ती वरून कव्हरला लागते, कारण की त्या गाडीत जो माल जातो तो भिजला नाही पाहिजे, त्यासाठी पण ती उपयुक्त असते. आणि दुकानदारांना आपण सगळा सप्लाय करत तर आपला दुकानदारांना आहे, आपण तो सप्लाय दुकानदारांना करतो आणि दुकानदार नंतर पुढे ग्राहकांना विकतात.
मी बघतोय आपल्याकडं ताडपत्रीचे विविध प्रकार बनतात, त्याच्यामध्ये काय काय आहे आपल्याकडे?
ताडपत्रीमध्ये आपण मुरघास बॅग बनवतो, पोलोट्रेनचे पडदे बनवतो, गाड्यांचे वरचे कव्हर बनवतो, गांडूळ खताच्या बॅग, वर्मी बेड, अशा विविध प्रकारमध्ये आपण रिक्वायरमेंटनुसार आपण सगळ्या प्रकारच्या ताडपत्रीमध्ये बनवतो.
आता हे उत्पादन तयार करण्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या यंत्रांची गरज पडलेली आहे?
ह्या सगळ्या मशीनी आहेत माझ्याकडे, आता 4 मशीन आहेत. त्यासाठी एक मुरघास बॅगची एक सेपरेट मशीन आहे, ऑटो मशीन, त्यानंतर जॉईंटिंगला एक मशीन लागते आणि गोटसाठी एक मशीन लागते. अशा 3-4 प्रकारच्या आपल्याकडे मशिनरी आहेत.
सुरुवातीला मशीनची कशी माहिती मिळाली तुम्हाला?
मशीनची माहिती, मी मशीनचे मला कॉन्टॅक्ट भेटला होता, त्या कॉन्टॅक्टवर मी गुजरातला जाऊन त्या मशीन मी गुजरातवरून परचेस केल्या होत्या.
आता कच्चा माल कुठून उपलब्ध करता आणि आणता कसा तो?
कच्चा माल आपण उपलब्ध गुजरातवरूनच करतो आणि तो ट्रान्सपोर्टने आपल्यापर्यंत पोहोचवतो आणि आपण एकदम ऑर्डर टाकतो आणि ती एकदाच ऑर्डर आपल्याकडे ट्रान्सपोर्टने येते आणि ती पूर्ण सीझनभर चालली जाते.
आता ह्या जो कच्चा माल घेतो तो आपल्याला रोलनुसार येतो का थिकनेसनुसार येतो?
रोलवर येतो आपल्याला, त्याचा थिकनेस एक 300 मायक्रॉन, 400 आणि 500 मायक्रॉन असे 2-3 प्रकारच्या क्वालिटीमध्ये आपण त्याला उपलब्ध करतो.
आता कोणत्या कोणत्या मायक्रॉनचा कशा कशामध्ये उपयोग होतो?
आता 300 मायक्रॉन बघितलं गेलं, 300 आणि 400 मायक्रॉन तो थोडा लूज कागद असतो, तो झाकण्यासाठी गाड्यांचे कव्हर वगैरे त्यासाठी बनवतात. आणि 500 मायक्रॉन हा शेततळ्यासाठी वापरला जातो, जेणेकरून शेततळ्यामध्ये पाणी साचलं पाहिजे, त्यातून ते पाणी खाली पण नाही गेलं पाहिजे, अशा प्रकारचा हा 500 मायक्रॉनचा कागद असतो. त्यातून शेततळ्याला त्याचा जास्त उपयोग होतो शेततळ्यासाठीच.
आता तुम्ही जो हा कागद वापरताय तो पर्यावरणपूर्वक आहे का?
हो, पर्यावरणपूरक आहे. आपण तो जुना कागद सुद्धा खरेदी करतो, त्याची रिसायकल होते, त्याचा परत दाणा बनला जातो आणि त्यापासून परत पुन्हा एकदा नवीन कागद तयार होतो.
ती प्रोसेस तुम्ही स्वतः करता का?
नाही, ती प्रोसेस आपण नाही करत, परंतु आपण खरेदी करून जुना कागद खरेदी करतो व पुढे एका कंपनीला आपण त्याचा सप्लाय करतो.
आता तुमच्या पुढे अनेक व्यवसाय होते, परंतु तुम्ही ताडपत्री बनवण्याचा व्यवसायच का सुरू केला?
तेच सांगितलं सर तुम्हाला पहिल्यांदा की आपण एक शेत आपल्या गावामध्ये केलं होतं. ते शेत म्हणजे आपल्याला कोणता आणि कोणता व्यवसाय करत होता, त्याच दृष्टिकोनातून मला एक ती आयडिया आली की आपण ताडपत्रीतच करूयात आणि शेतकऱ्यांना एक दर्जेदार ताडपत्री देण्याचा अनिच्छा आपला होता. त्या दृष्टिकोनातूनच हा व्यवसाय आपण सुरू केलेला आहे.
आता माल बांधल्यानंतर उत्पादन देखील तेवढंच विकणं महत्वाचं असतं, तर त्याचं नियोजन कसं केलेलं?
त्याचं नियोजन सर आपण आत्ताच इंडिया मार्टवर एक आपलं ऍप्लिकेशन आहे, त्याद्वारे तुम्ही ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता. अशा प्रकारे आपण ऑनलाईन ठेवतो आणि आपले कमिशनर डीलर पण 2-3 कमिशनर डीलरमध्ये आपण ठेवलेले आहेत.
आता ऑनलाईन विक्रीसाठी कुठं कुठं उपलब्ध आहे आपले ताडपत्री?
ऑल ओव्हर इंडियामध्ये ऑनलाईन विक्रीसाठी उपलब्ध होते.
तसं बघितलं तर हा व्यवसाय ग्रामीण भागात अधिक चालणार आहे, तर इथले ग्रामीण भागातले शेतकरी कशासाठी आपल्याकडून ताडपत्री घेऊन जातात?
शेतकऱ्यांची कामं आपल्या भागात भरपूर आहेत आणि ती मोठ्या प्रमाणात आपण शेतकऱ्यांची कामं करतो आणि जवळपासचे सगळे शेतकरी आपल्याकडूनच शेतकऱ्यांचे कामं करून घेतात. पोलोट्र्या पण आपल्या भागात खूप आहेत. पोलोट्र्यांचे पडदे सुद्धा आपण बनवतो, ते पण शेतकरी आपल्याकडून पोलोट्र्यांचे पडदे खरेदी करतात. त्यानंतर आपण मुरघासाचे बॅग सुद्धा बनवतो, ते पण शेतकऱ्यांसाठीच उपयुक्त आहेत. त्या मुरघास बॅग सुद्धा आपल्या कंपनीतूनच या ठिकाणी शेतकऱ्यांना जातात. त्यानंतर झालं शेताचं कागद, शेताचं कागद सुद्धा आपणच शेततळ्याची फिटिंग पूर्णपणे करून देतो. त्यामुळे शेतकरी आपल्याकडूनच हे शेततळ्याचे कामं, पोल्ट्र्यांचे कामं, मुरघास बॅग्स आणि जे कागद लागतात ताडपत्री झाकण्यासाठी वगैरे, त्या पण सर्व शेतकरी आपल्याकडूनच नेतात.
आता या व्यवसायामध्ये स्पर्धा खूप आहेत, तर तुम्ही ती स्पर्धा कशी टाळता?
स्पर्धा सर भरपूर व्यवसाय आहेत, भरपूर असतील पण होतील पण, आणि या व्यवसायामध्ये खरं तर आपली क्वालिटी आणि आपल्या क्वालिटीचं नाव या भागात आहे आणि ती क्वालिटी आपण कधी उतरून देत नाही. त्या प्रकारचं आपण काम या ठिकाणी या व्यवसायात करतो.
आता संपूर्ण टर्नओव्हर किती आहे तुमचा व्यवसायाचा?
व्यवसायाचा टर्नओव्हर आता जवळपास 1 कोटीच्या आसपास आपला पोहोचतोयच.
तर येत्या कालावधीमध्ये तुमच्या काय वेगळे प्लॅन आहेत का याच्यामध्ये तयार करण्याचे?
आता याच्यामध्ये माझा एक प्लॅन आहे की आपल्याला मुरघास बॅग तयार करायची. काय होतं आता मुरघास बॅग जी होते ती दुकानदार घेतात, परंतु ती दुकानदार क्वालिटीची बॅग घेत नाही. ती बॅग काय होतं एकदाच भरली जाते, मग ताडपत्री 500 मायक्रॉनची बॅग असते, परंतु त्याचं मटेरियल प्युअर वर्जिन नसतं. तर आता मी काय करणार आहे की ज्या बॅग ज्या असतात मुरघास बॅग, त्याला वॉरंटी 3 वर्ष करणार आहे. त्या प्रकारचं हा रेट थोडे महाग असणारच, कारण की त्याला क्वालिटीचं मटेरियल यूज होणार आहे, परंतु ती 3 वर्ष ही आपल्या कंपनीची त्याला वॉरंटी असणार आणि ते लवकरच आपण हे आणणार आहेत.
आता तुमच्यासारख्याच नव उद्योजक आहेत, त्यांना हा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल?
काय होतं आता बघितलं गेलं तर नोकऱ्या खूप शिल्लक नाही आहेत शिक्षण घेणं खूप गरजेचं आहे, शिक्षण घेतलं पाहिजे. मार्केटिंग असो, ह्या व्यवसायामध्ये सगळं करणं खूप गरजेचं आहे. शिक्षण घ्या, परंतु ह्या व्यवसायाकडे पण वळा. हाच व्यवसाय नाही, दुसरे व्यवसाय पण करा. खरं पाहिलं तर व्यवसायामध्ये आपण आपलं नाव उच्चाला नेतो आणि ह्या व्यवसायामध्ये चांगलं या ठिकाणी हे पण एक करिअरच आहे. या व्यवसायाची खरं तर जो पण व्यवसाय आपला करायचा त्याची पूर्णपणे आपण माहिती घेतली पाहिजे. जे आधी व्यवसाय आहेत ते बघितले पाहिजे, ते कुठे कुठे आहेत, ते कसे चालतात, ते काय करतात व्यवसाय चालवण्यासाठी, त्यांची मार्केटिंग कशी आहे, हे खरं तर आपण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कारण की काय होतं, व्यवसायामध्ये आपले व्यवसाय चालू करतो आपण, व्यवसाय चालू करण्याची आपली जिद्द असते, परंतु हे व्यवसाय कसे चालवले जातात हे आपल्याला नवीन नवीन माहित नसतं. परंतु मग आपण काय केलं पाहिजे की हे व्यवसाय पहिले कुठं आहेत हे जाणून घेतलं पाहिजे, त्याची माहिती घेतली पाहिजे आणि माहिती घेतल्यानंतरच आपण या व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे.
धन्यवाद तुम्ही हॅलो पुणेशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.